सुरेश धसांनी केलेला दावा सरकारनं गांभीर्यानं घ्यावा आणि चौकशी करावी, congress नेते विजय वडेट्टीवार यांनी ही मागणी केलेली आहे. सुरेश धस बीडच्या राजकारणात हिरो होऊ पाहत आहेत, तर भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा trupti desai यांनी हा टोला लगावला.
तथ्य हे शोधलं पाहिजे. कोणत्याही लोकप्रतिनिधीवर कोण दुस एकमेकावर आरोप होत असताना खुनापर्यंत, हत्या करण्यापर्यंत जर षडयंत्र रचलं जात असेल असा सुरेश धसांचा आरोप असेल तर मला वाटतं सरकारने गंभीर दखल घ्यावी आणि पूर्ण चौकशी करून आरोपी असेल त्याला कारवाई, त्याच्यावर कारवाई करावी.
खोक्या भोसलेचे आका हे सुरेश धस आहेत. जसं walmikkaradचे आका dhanjaymunde होते तेव्हा त्यांच्यावर आरोप करताना धनंजय सुरेश धसांना फार छान वाटत होतं, पण आता खोक्या भोसले अडकल्यावर आपण अडचणीत येऊ का म्हणून आपणच फार काही वेगळे आहोत, आपल्यालाच जीवाला धोका आहे, आपल्यालाच ठार मारण्याचा कट शिजतोय, अशा पद्धतीचा काहीतरी बाऊ करायचा आणि मला व्हिलन ठरवण्याचा प्रयत्न होतोय असंही सुरेश धस म्हणतायत. खरं तर बीड जिल्ह्याच्या राजकारणात हिरो होण्यासाठी अशा पद्धतीचे चित्रपटाचे डायलॉग, चित्रपटाचा सीन क्रिएट करायचा प्रयत्न जो आहे तो सुरेश धस करतात, कारण अनेक चित्रपट ते बघत असतात.
आदरणीय सुरेश धस हे भारतीय जनता पार्टीचे one of the biggest leader in Beed. त्यामुळं ते गेली बावीस वर्ष झालं राजकीय जीवनामध्ये काम करत असेल, पंचवीस तीस वर्षापासून गेली बावीस वर्षे ते एम एल सी आणि एम एल ए आहेत. ते बोलताना विचारपूर्वक बोलतील, अभ्यासू नेतृत्व आहे, त्यांना काहीतरी जाणवलं असेल किंवा माहिती मिळाली असेल त्यावेळेस ते बोलले असतील. मी ते काय बोलले हे ऐकलं नाही, पण आपल्या म्हणण्यानुसार जर त्यांनी तसं बोलले असतील तर नक्कीच असं काहीतरी असेल आणि ते बेजबाबदारपणे बोलणार नाहीत. त्याच्यामुळे त्यांच्या जर असं काही असेल तर त्यांना पोलीस प्रशासन असेल, एस पी साहेब असतील, यांनी सुद्धा संरक्षण देण्याची सुद्धा गरज आहे. आणि याच्यावर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा गृह खातं त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांनी सुद्धा गांभीर्यानं बघण्याची गरज आहे.